नमस्कार. आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न पाहत असतो. कधी उज्ज्वल भविष्याचे सकारात्मक स्वप्न, तर कधी आपल्याला रात्री दचकावून उठवणारं एखादं भयानक स्वप्न. पण आपण कधीकधी काही गमतीशीर स्वप्नसुद्धा पाहतो बरं का. असरगंध या माझ्या कविता संग्रहातून एक कविता सादर करतोय. शीर्षक आहे स्वप्न. काल रात्री स्वप्नात एक गंमत झाली. लाकूडतोड्याच्या कथेत आमची सौ आली. आपल्या सर्वांनाच लाकूडतोड्याची गोष्ट माझ्या मते माहिती असेल. तर काल रात्री स्वप्नात एक गंमत झाली. लाकूडतोड्याच्या कथेत आमची सौ आली. रडत होती विहिरीत पडला म्हणून गजरा. झाली आज्ञा, ताबडतोब विहिरीत उतरा. अगं गोष्टीत तरी जादू करतो परमेश्वर. अगं गोष्टीत तरी जादू करतो परमेश्वर. तुम्हीच माझे देव, आले तिकडून उत्तर. विहीर होती खोल आणि पाणी थंडगार. लक्ष ठेवून होत्या वरून राणी सरकार. पहिल्या वेळी आणला सोन्याचा गजरा. मी पहिल्या वेळी आणला सोन्याचा गजरा. खिळून राहिल्या होत्या त्यावर दोन नजरा. मग आणली माळ चमचमती चांदीची. बघा, मग आणली माळ चमचमती चांदीची. वाट पाहतच होती बायको त्या संधीची. हे नाहीत गजरे माझे मनापासून बोलली. हे नाहीत गजरे माझे मनापासून बोलली. पाहता गुंफलेला मोगरा ती खुदकन हसली. द्या तेही दोन गजरे म्हणत पुढे केले हात. द्या तेही दोन गजरे म्हणत पुढे केले हात. डोळे उघडले खाडकन तर समोर ती साक्षात. अहो लग्न ठरले भावाचं, खरेदीला चला. म्हणते कशी? अहो लग्न ठरले भावाचं, खरेदीला चला. नाजूक वेणी सोन्याची हवी आहे मला. चांदीची पैंजणे, मोत्याची नथ चंद्रकोर. पैठणी घेऊ एखादी असलेली पदरावर मोर. प्रभात स्वप्ने खरी होतात आता विश्वास बसला. खरं सांगतो तुम्हाला, प्रभात स्वप्ने खरी होतात आता विश्वास बसला. हसत होता मनसोक्त माझ्यावर गजरा शेजारी विखुरलेला, गजरा शेजारी विखुरलेला. धन्यवाद.